नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या कृषी प्रधान बाजार भाव युट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील मोसंबीचे ताजे बाजारभाव या व्हिडिओ माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट मोबाईलवरच हवे असतील तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी मोसंबीचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहेत. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये कोल्हापूरमध्ये पंचेचाळीस क्विंटल जास्तीत दर चार हजार आठशे रुपये, सर्वसाधारणमध्ये तीन हजार रुपये जात आहे मोसंबी. तसेच नाशिकमध्ये वीस क्विंटल जास्तीत दर तीन हजार रुपये, सर्वसाधारणमध्ये दोन हजार पाचशे रुपये जात आहे मोसंबी. तसेच जळगावमध्ये सोळा क्विंटल जास्तीत दर तीन हजार रुपये, सर्वसाधारणमध्ये दोन हजार दोनशे रुपये. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये सतरा क्विंटल जास्तीत दर तीन हजार रुपये, सर्वसाधारणमध्ये एक हजार नऊशे रुपये. तसेच मुंबई फ्रूट मार्केटमध्ये एक हजार नव्वद क्विंटल जास्तीत दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारणमध्ये तीन हजार दोनशे पन्नास रुपये. तसेच श्रीरामपूरमध्ये आठ क्विंटल जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारणमध्ये दोन हजार दोनशे पन्नास रुपये. तसेच सोलापूरमध्ये चोवीस क्विंटल जास्तीत दर तीन हजार रुपये, सर्वसाधारणमध्ये दोन हजार रुपये. तसेच सांगली फळे भाजीपालामध्ये एकशे बेचाळीस क्विंटल जास्तीत दरमध्ये चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारणमध्ये तीन हजार दोनशे पन्नास रुपये. हे होते आजचे मोसंबी ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.